नेक्स्ट प्रश्न असेल, समजा तुम्हाला आठवा प्रश्न सोडवायचा आहे तर आठ, नऊ, दहा, परत अकरावा प्रश्न अवघड वाटला तर त्याला बॉक्स करा किंवा स्टार करा आणि तो प्रश्न नंतर सोल्व सॉल्व करा. आता नंतर कधी, ज्या वेळेला गणिताचे तुमचे सगळे प्रश्न सोडवून होतील, जे सोपे प्रश्न आहेत तिथे तुम्हाला एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागणार आहे आणि तो वेळ वाचवून तुम्हाला या स्टार केलेल्या प्रश्नांसाठी वापरायचा आहे. इथं पण दोन प्रश्नांमध्ये जर कन्फ्युजन असेल, नेक्स्ट टिप ती आहे की ज्यावेळेला दोन पर्याय आपल्याला उत्तर वाटतात, दोन पर्यायामध्ये आपल्याला कन्फ्युजन असतं, त्यावेळेला काय करायचं? त्यावेळेला जास्ती हार्डली आपल्याला जो वाटतो, हार्डली जो वाटतो की बाबा हा ऑप्शन असू शकतो, त्याच्यामध्ये चार असेल, तीन असेल, दोन असेल किंवा एक असेल, पण उतरता क्रम लावायचा. शक्यतो जे अवघड प्रश्न असतात त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये चारपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे ऑप्शन नंबर चारपासून तुम्ही ट्राय करायचं आहे. जे क्वेश्चन अवघड वाटतात सोडवायला, दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन आहे, मग त्याच्यामध्ये कुठलेही दोन ऑप्शन असतील, समजा चौथा आणि तिसरा असेल, दुसरा किंवा पहिला असेल, तर अशा वेळेला काय करायचं आहे, दोन ऑप्शन जे चूज करणार आहे, समजा चार आणि दोन पर्याय आहे, तर याच्यामध्ये या दोन्हीमध्ये कन्फ्युजन असेल तर चार हा ऑप्शन स्ट्रॉंगली तुमचा आन्सर असू शकतं आणि मग तुम्ही दोन हा ऑप्शन नाहीच काही समजलं तर चार किंवा दोन याच्यातला एक मारू शकता, किंवा एक आणि तीन याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर शक्यतो हार्डली तुम्ही काय करायचं आहे, तीनला तुम्ही टिक करून म्हणजे गोल रंगवायचे आहेत. आलं लक्षात? ही दुसरी सूचना, ही दुसरी टीप झाली. तिसरी टीप, प्रश्न सोडवताना क्रम सांगितला कसा पाहिजे, दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन असेल तर कसं सांगितलं. आता काही जण काय करतात, प्रश्नपत्रिका जी सोडवायला तुम्हाला दिलेली असते त्याच्या खाली कच्च्या कामासाठी जागा दिलेली असते, इथं इथं कच्च्या कामासाठी जागा असते, तर इथं तुम्ही तुमचं रफ काम करायचं आहे. इथं काही क्वेश्चन असेल, सुटत नसेल तर त्याचं रफ काम इथं करायचं आहे. बरेच जणांची कमेंट अस आलेली होती गेल्या एका लेक्चरला की आम्ही जाताना कागद सोबत घेऊन जाऊ का? अजिबात चालत नाही, कुठलाही कागद तिथे अलाउड नाही आहे. तुम्ही खाली जे जागा दिलेली असते तिथं करू शकता किंवा प्रश्नाच्या शेजारीसुद्धा जागा असते, भरपूर मोठं पेज असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला इकडं साईडला तुम्ही करू शकता रफ काम काय असेल ते, किंवा खाली इथं तुम्हाला स्पेस दिलेला आहे रफ कामासाठी, त्यामुळं कागद वगैरे अजिबात सोबत न्यायचा नाही, ती कॉपी समजली जाईल. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे की रफ पेज घेऊ घेऊन जायचं नाही आहे. आणि हे झाली चौथी ट्रिक टीप झाली आहे. पा चौथी टीप आहे तुम्हाला की ज्यावेळेला आपण पेपर सॉल्व करतो त्यावेळेला पेपर सॉल्व करताना घड्याळाकडे लक्ष पाहिजे. आता बरेच जण काय करतात, भिंतीवर घड्याळ असेल म्हणून घड्याळ वापरत नाही, तर वॉच हे तुमच्याकडं मस्ट पाहिजेच. कुठलंही असेल, तुमच्याकडं लहान घड्याळ असेल तर लहान घेऊन चला, मोठं असेल, मोठं म्हणजे भिंतीवरचं न्याल, भिंतीवरचं नको आहे आपल्याला. तर वर्गात असेलच की नाही हे सांगता येत नाही, त्यामुळं आपल्याकडं आपलं वॉच पाहिजे. समजा तुमच्याकडं नसेल तर घ्या, घेण्याचा हट्ट पण करू नका. घे असेल तर ठीक, नसेल तर काय करायचं, घरात आई असते, वडील असते, मोठा भाऊ असतो, त्यांचं घड्याळ तुम्ही वापरू शकता. स्मार्ट वॉच अलाउड नाही. स्मार्ट स्मार्ट वॉच जे असतं ते अलाउड नसतं तुम्हाला, त्यामुळं साधं तुम्हाला घड्याळ इथं यूज करावं लागणार आहे. स्मार्ट वॉच अलाउड नाही आहे. त्यानंतर हे झालं वॉचचं. अजून एक ह्याच्यामध्ये सांगते की ज्यावेळेला पेपर सॉल्व करतो त्यावेळेला शेवट पहिल्यांदा आपण टंगळमंगळ करत पेपर सोडवला जातो विद्यार्थ्यांच्याकडून, पण शेवटी शेवटी जसा वेळ संपत येतो तसं घाई गडबडीनं प्रश्न न वाचता गडबडीत प्रश्न वाचले गेले की प्रश्नाचं उत्तर चुकीचं निघतं. त्यामुळं स्पीड जो आहे तो तुमचा पहिल्यापासून स्पीड पाहिजे. जो स्पीड आहे क्वेश्चन वाचण्याचा, सोडवण्याचा, तो पहिल्या क्वेश्चनला जो होता तोच तुमच्या लास्ट सेवन्टी फाय नंबरच्या क्वेश्चनपर्यंत असला पाहिजे. मध्ये मध्ये आता तुम्ही म्हणाल मध्ये मध्ये समजा आठवा प्रश्न उघड गेला आहे, त्याला आम्ही बॉक्स केलेला आहे, तर हा प्रश्न आम्ही सोडवताना तेव्हासुद्धा स्पीड तेच पाहिजे, लक्षात घ्या. अवघड आहे म्हणून तिथं त्याच्यावर चार पाच वेळा करत बसायचं नाही, एकदा दोनदा ट्राय करायचं, नाही सुटला त्याला लगेच स्टार करून पुढे निघून जा. आणि हे स्पीड तुमचं पंच्याहत्तराव्या प्रश्नापर्यंत असलं पाहिजे. आणि हे स्पीड बघत बघत तुमचं घड्याळ पण घड्याळाकडं पण लक्ष पाहिजे. त्यासाठी घड्याळ हातात घालू नका, कारण हातात घातलं की सारखं हाताकडं असं बघावं लागतं. त्यापेक्षा काय करा, समोर ठेवायचं. इथं तुम्ही बसलाय ना, तुमचा पेपर इथं आहे, तर इथं तुमचं घड्याळ असलं पाहिजे आणि त्याचं तोंड तुमच्याकडं पाहिजे, असं उभं करून ठेवा, जे की स्पर्धा परीक्षेची मुलं करत असतात. आपणही स्पर्धा परीक्षाच देत आहोत, फक्त आपली खालच्या लेवलची आहे. त्यामुळे या सगळ्या टेक्निक्स ज्या मी सांगत आहे त्या नक्की यूज करा. त्यानंतर पुढचा सहावी टीप आहे तुम्हाला पेपर सोडवतानाची, की बरेच जण हॉलमध्ये जे काही वातावरण असतं त्या हॉलमधल्या वातावरणाशी कोणतरी इकडं बघत बस, तिकडं बघत बस, अजिबात इकडं तिकडं बघण्यात वेळ घालवायचा नाही आहे. कोणाचंही काही, बऱ्याच जणांचं हॉलमध्ये गेल्यावर बऱ्याच जणांना घाम फुटतो, तर असं व्हायला नको पाहिजे. सुरुवातीची दहा मिनटं तुम्हाला अर्धा तास अगोदर आत घेतात, अर्धा पाऊण तास अगोदर माइंडसेट करून घ्यायचा आहे. एक तीन ते चार वेळा तुम्हाला फक्त एवढं म्हणायचं आहे की माझा अभ्यास झाला आहे आणि मला पेपर सोप्पा जाणार आहे. हे वाक्य फक्त डोक्यात ठेवायचं आहे. अगदी सोप्पं आहे, माझा अभ्यास झाला आहे आणि मला पेपर सोप्पा जाणार आहे. एवढं डोक्यात ठेवलं की तुमचा माइंडसेट जो असतो तो माइंडसेट तुमचा योग्य मार्गाने जातो, भरकटत नाही कुठेही. म्हणजे माझा अभ्यास झालेला नाही आहे, होईल की नाही, सोप्पा जाईल की नाही, प्रश्न कसे येतील, हे जे डोक्यात येतं ते सगळं निघून जातं. दोनच वाक्य म्हणायची, माझा अभ्यास झाला आहे, मला पेपर सोप्पा जाणार आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवून पेपर जर क्लिअर केलात, या पाच सहा टिप्स ज्या सांगितलेत एवढं जर तुम्ही क्लिअरली लक्षात ठेवलं आणि पेपर सॉल्व केला तर एकशे एक टक्के तुम्हाला पेपर चांगलाच जाणार आहे, अतिशय सुंदर जाणार आहे. आणि या ट्रिक्सचा टिप्सचा वापर करून तुम्ही पेपर जर माइंडसेट, अजून आपल्याला वेळ आहे किती दिवस, जवळजवळ वीस दिवस आहेत अजून पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप पेपरसाठी वीस दिवस आहेत. एवढे वीस दिवस मी या टिप्स ज्या सांगितलेल्या आहेत या टिप्सचा वापर करून तुम्ही दररोज दररोज दोन पेपर सोडवायचे, दोन पेपर न चुकता दररोज दोन पेपर सोडवायचे. कुठले? तर तुमच्या स्कॉलरशिपला जे आहेत ते झालेले पेपर. तुम्ही म्हणाला तर नवीन पेपर कुठून आणू, काही गरज नाही आहे. जे तुमच्या स्कूलमध्ये झालेले आहेत तेच टाईम लावून बरोबर गोळे रंगवून चेक करून रोजचे मार्क्स लिहायचे आहेत. किती पडतात, किती तुमचा स्कोर येतो आहे, रोज स्कोर वाढतो आहे की कमी होतो आहे. आता ते पण मी तुम्हाला नेक्स्ट एका व्हिडिओमध्ये सांगेन की पेपर कसा सोडवला पाहिजे, फक्त पेपरची दिशा कशी असली पाहिजे, सोडवताना काय मेंटॅलिटी असली पाहिजे, हे तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगितले. एखादा पेपर घेऊन मी तुम्हाला नक्की सांगेन की पेपर कसा सोडवला पाहिजे किंवा इथून पुढचे वीस दिवस जर तुम्हाला पाहिजे असेल व्हिडिओ तर लगेच कमेंट करा, लगेच तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ तयार करून पाठवेन की उरलेल्या वीस दिवसात काय करायचं. हा जर व्हिडिओ पाहिजे असेल उरलेल्या वीस दिवसांचं काय करायचं दररोज, रोज रोज वाटून कंटाळा येत कंटाळा आलेला आहे तुम्हाला, वारंवार तेच वाचताय तेच बघताय, तर याच्यात पण काय करता येईल ते मी तुम्हाला नक्की सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला फक्त तुम्ही कमेंट करा, त्याचबरोबर काही व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्सनासुद्धा शेअर करा. जेव ज्ञान दिल्याने वाढते, त्यामुळं जेवढं तुम्ही हे ज्ञान दुसऱ्याला द्याल तेवढीच तुमच्या ज्ञानात वाढ होईल. चला ठीक आहे, थांबूया आता आपण, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.